बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर एक अत्यंत सुखद बातमी आली आहे राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना अखेर एप्रिल महिन्याचा थकलेला हप्ता मिळणार आहे पहा महिला आणि बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून अधिकृत माहिती देताना सांगितलंय की आज दोन मे दोन हजार पंचवीस पासून पाच मे दोन हजार पंचवीस पास पर्यंत या योजनेअंतर्गत पात्र आणि आधार लिंक झालेल्या खात्यांमध्ये थेट डीबीटी द्वारे पंधराशे रुपयांचं मानधन जमा केलं जाणार आहे सुरुवातीला हे मानधन अक्षय तृतीयेच्या दिवशी जमा होईल असं सांगण्यात आलं होतं पण मार्च एंड आणि नवीन वित्तीय वर्ष सुरू झाल्यानं काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं हप्ता वेळेवर मिळाला नव्हता अखेर तीस एप्रिल रोजी शासनाने जी आर जारी करून निधीला मंजुरी दिली आणि हप्त्याचं वितरण सुरू झालंय काहींच्या खात्यावर आजच पैसे जमा होतील तर काही महिलांना सोमवारपर्यंत मानधन मिळणार आहे विशेष म्हणजे पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या महिला लाभार्थ्यांना पाचशेचं अतिरिक्त मानधन मिळणार आहे याचबरोबर अन्नपूर्णा योजनेसंबंधी ही एक मोठी अपडेट आहे पात्र लाभार्थ्यांना मिळणाऱ्या तीन गॅस सिलेंडरच्या अनुदानाचा वितरण अंदाजे दहा मे पासून सुरू होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे हे अनुदान मे महिन्याच्या हप्त्यासोबत वितरित केलं जाऊ शकत म्हणजे सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी दुहेरी दिलासा मानधन प्लस प्लस गॅस अनुदान दोन्हीही मिळणार आताच खात तपासा आणि ही महत्त्वाची माहिती आपल्या ओळखीतील महिलांपर्यंत नक्की पोहोचवा पुन्हा भेटू या नव्या अपडेट सह आणि हो अशा इतर बातम्या तुमच्या मोबाईल वर मिळवण्याकरता स्क्रीन वर दिलेल्या व्हॉट्सअप वरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुप वरती सामील व्हा धन्यवाद